अतिशय चांगल्या पद्धतीने खरं तर एक अं, निसर्गाच्या वातावरणामध्ये अतिशय सुंदर आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आज आनंद लुटत आहे. काय म्हणू काय?
सर नमस्कार, कुठून आला आपण?
मी मंचर या ठिकाणावरून आलेलो आहे आणि अत्यंत चांगला असा उपक्रम सर्व आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि ज्या भाज्या कधी आपण प्रत्यक्षात पाहिल्या सुद्धा नाहीत या भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी आदिवासी भागातील सगळे जातील जुन्नर, आंबेगाव, खेड या सर्वच आदिवासी भागात अनेक त्या ठिकाणी पर्यटक या निमित्ताने आलेले आहेत आणि चांगला अनुभव घेताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. ते खूपच चांगला अनुभव आहे.
सर नमस्कार, अं, कुठून आलात आपण?
नमस्कार. आम्ही कल्याणवरून.
काय सांगाल, जो आस्वाद घेताय तुम्ही आता रानभाज्यांचा, त्याबद्दल काय सांगाल?
खूप सुंदर रानभाजीचा मेळावा सादर केला आहे आणि अलग अलग जंगलात रानभाज्या त्याचा सुंदर आदवास आम्ही घेत आहे. आमचे स- साहेब बोलत आहेत.
तर काय सांगाल, कशी चव आहे हॉटेलमध्ये मिळणारी चव आणि ही चव, या काय फरक आहे याच्यामध्ये?
जमीन आसमानचा फरक आहे. आदिवासी संस्कृती आणि रानभाज्या, या रानभाज्या नुसत्या चविष्टच नाहीत तर आरोग्यदायी आहेत आणि आरोग्याला फायदा करणाऱ्या आहेत. आणि त्याची जी संस्कृती आहे, त्याच्याबद्दलची जी माहिती आहे ती माहिती या महोत्सवामध्ये मिळते. ओली भाजी मिळते, बनवलेली भाजी मिळते, सुकी पातळ भाजी मिळते. आणि इथं आल्याच्या नंतर खरोखर निसर्गामध्ये जे चमत्कारिक गुणधर्म आहेत ते चमत्कारिक गुणधर्म आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळं आम्ही या महोत्सवाला मुंबईवरून आलो आणि वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळ्या अ, भाज्यांचे रस्से आम्ही या ठिकाणी आनंद घेत आहोत.
धन्यवाद सर.
थाळी बिर्याणी ए, शंभर रुपये प्लेट दिली खेकडा थाळी आणि बिर्याणी ते अडीचशे रुपये.
आपण अं, पाहू शकता या ठिकाणी बरेचसे लोक जेवत आहेत. नमस्कार सर, नाव काय तुमचं?
नमस्कार, बोला. सागर दवळे, अंबरनाथ.
कुठून आले आपण? काय सांगाल या रानभाजी महोत्सवात तुम्ही आता?
एकदम जबरदस्त. खाण्यापासून, आयुर्वेदिक भाज्यांपासून सगळे महोत्सव सगळं बघितलं आम्ही. सकाळी अंबरनाथवरून आम्ही निघालेलो बसनी. सकाळी आलो, एकदम म्हणजे एवढं बरं वाटलं की गावठी भाज्या, आयुर्वेदिक भाज्या प्लस खाण्यापासून सगळ्या गोष्टीचं एकदम व्यवस्थित नियोजन होतं आणि खूप चांगलं वाटलं.
जनतेला काय संदेश द्याल आता?
एवढंच की सगळ्यांनी पुढच्या वर्षी अजून सगळ्या मोठ्या संख्येने लोकांनी यावे.
ओके, धन्यवाद सर. सर काय सांगाल?
नक्कीच इकडे आम्ही आलो आहे या कार्यक्रमासाठी आणि इकडचं नियोजन पाहून आणि जे इकडचे स्थानिकांनी जो सहकार्य केलेलं आहे आणि आपले जे काय गा- गावचे जे पदार्थ वगैरे आहेत त्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि असंच सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रमाणात इथं उपस्थित राहून सगळ्या लोकांनी इथे या गा- गावातील लोकांना सहकार्य करायला पाहिजे आणि हा जो कार्यक्रम आहे हा अ, उपस्थित राहून म- हे करायला पाहिजे, आयोजित करायला पाहिजे.
ओके, धन्यवाद सर.
सर, आपण कुठून आलात?
मी पण मुंबईवर आलो.
मुंबईवरून आलात. काय सांगाल, ही चव कशी आहे?
अरे एकदम मस्त. मी खूप दिवसांनी इथे आलो आहे, पण मला बरं बरं वाटलं, एकदम छान आहे.
सर बोलताय?
हे कावडीच्या मुळ्यात.
आणि हे काय?
हे हान देत.
तिचा काय उपयोग होतोय?
ते जेवण जात नसेल तर जेवण जातंय.
आणि हे काय आहे याच्यामध्ये?
हे विरटत बा विरट. हा, ते खोकल्यासाठी चालतात.
आणि हे?
हे डायबिटीस साठी चालतंय, शुगर डायबिटीस.
या भाज्या कसल्या आहेत?
ही चाव्याची भाजी आहे, चाव्याचा भार. ही कैरीची भाजी आहे, ही कुरडीची भाजी आहे, मुचकट्यासाठी चालते.
वाटा कसा दिला हा?
तो बाटा पन्नास रुपयाला दिलाय.
आणि हे?
हे पन्नास रुपयाला दिलाय.
खेकडी खेकडी कशी आहे? या ठिकाणी आपण पाहू शकतो अ, खेकडी पण विकायला आणलं. खेकडी कशा दिला तुम्ही?
पाचशे रुपये किलो दिल्या.
पाचशे रुपये किलो. काय सांगाल?
हे काय आताच आलंय. अं, आहे व्यवस्थित सर्व, गर्दी भरपूर आहे. आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये रानभाज्या वगैरे अं, ज्या दुर्मिळ आहेत त्या रानभाज्या बी ते अं, सर्रास आहेत आणि लोकांनी त्याचा आनंद घ्यावा, एन्जॉय करावी.